नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आज आपण एक नवीन ब्रँड घेऊन आलो आहोत उदबत्तीची, गोपीचंदन. इतकी सुंदर व्हरायटी आहे गोपीचंदन अगरबत्ती. लावल्यावर सकाळी मी दोन अगरबत्त्या लावला, आता पॅक पुढा फोडत नाही. एकदम जाड कांडी आहे बघा आणि महिनाभर सहज जाईल अशी आहे. किंमत आहे फक्त दोनशे साठ रुपये. तीन किंवा सहा घ्या म्हणजे कुरिअर फ्री मिळेल. एक घेतली तर चाळीस रुपये कुरिअर खर्च बसेल. गोपीचंदन नाव आहे आणि त्याप्रमाणेच ती सुंदर आहे. गोपीचंदन टीका जो आपण वापरतो तशीच ही अगरबत्ती आहे. समर्थांना प्रिय आहे, सगळ्या देवी देवतांना प्रिय आहे. सुगंध म्हणाल तर इतका मोहक आहे, इतका मोहक आहे की तुम्ही दोन उदबत्त्या लावाल, चार उदबत्त्या लावाल, इतका सुंदर आहे. त्याचप्रमाणे गुलाब अगरबत्ती, केवडा अगरबत्ती, त्यानंतर लव्हेंडर अगरबत्ती, मोगरा अगरबत्ती, चंदन अगरबत्ती, चंदन धूप कोन अशा विविध प्रकारच्या पंच्याहत्तर रुपयाच्या, पासष्ट रुपयाच्या अगरबत्त्या सुद्धा खूप आहेत. त्याचप्रमाणे कोन, धूप कोन ज्यांना पाहिजे, धूप स्टिक ज्यांना पाहिजे, गुलाब, मोगरा, परत भीमसेनी कापूरच्या जे गुलाब अगरबत्त्या आहे स्टिक असतात त्या सुद्धा आहेत. भीमसेनी एकदम ओरिजिनल कापूर आपल्याकडे आहे, तर तोही तुम्ही मागवू शकता. आणि आजची खास जाहिरात होती गोपीचंदन अगरबत्ती. मी तर ही लावून खूप प्रसन्न आहे आणि मी म्हणजे देवघर प्रसन्न आहे आणि तुम्हालाही खूप छान वातावरण वाटेल. एखाद्या मठात किंवा मंदिरात बसला आहात असं तुम्हाला भास होईल, इतकी सुंदर अगरबत्ती आहे. तर जरूर मागवा खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर. श्री स्वामी समर्थ.